लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबक रोडवरील अनेक लॉज शाळकरी मुला-मुलींना सहजरित्या उपलब्ध होत आहेत. मुले या लॉजिंगचा वापर अनैतिक बाबीसाठी करत असल्याची धक्कादायक बाब पुढे आली आहे. तरी देखील त्र्यंबकेश्वर पोलीस कारवाई करताना दिसत नसल्याचं स्थानिक नागरिकांचा आरोप आहे. जे लॉज मुला-मुलींना माहिती आहेत ते त्र्यंबकेश्वर पोलिसांना का माहिती नाही? अर्थपूर्ण हितसंबंधांमुळे त्र्यंबकेश्वर पोलीस जाणीवपूर्वक कारवाईकडे दुर्लक्ष करत आहेत का, असाही प्रश्न सर्वसामान्य नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. पोलिसांच्या दुर्लक्षामुळे त्र्यंबकेश्वरच्या धार्मिकतेला गालबोट लागत असल्याचं देखील बोललं जात आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर तीर्थस्थानाकडे जाणाऱ्या रस्त्यात सध्या तीनशे लॉजिंग सुरू आहेत. यातील बहुसंख्य लॉजिंग अनधिकृत आहेत. काही लॉजिंगवर अनैतिक व्यवसाय सुरू असतात. शिवाय शाळकरी मुले देखील या लॉजिंगचा वापर अनैतिक बाबीसाठी करत असल्याचं धक्कादायक बाब पुढे आलेली आहे. अत्यल्प दरात अगदी तासाभरासाठी सहजरित्या लॉजिंग उपलब्ध होत असल्यानं अनैतिक संबंधासाठी अनेक जोडपी या ठिकाणी येतात. परिणामी मुली आणि महिलांची सुरक्षितता त्यामुळे धोक्यात आली आहे. या लॉजिंगमुळे परिसरातील शाळा महाविद्यालयातील मुलींना देखील मोठा त्रासाचा सामना करावा लागतोय. लॉजवर अल्पवयीन विद्यार्थ्यांचा वावर वाढल्यामुळे परिसरातील पालकांची चिंताही अधिक वाढली आहे. त्र्यंबक रस्त्यावर शाळा महाविद्यालयांची संख्या देखील मोठी आहे. या महाविद्यालयांमध्ये देश विदेशातील विद्यार्थी शिक्षणासाठी येतात. यातील बहुतांश विद्यार्थी शिक्षणाच्या नावाखाली चंगळवाद करत आहेत. विद्यार्थ्यांच्या वाढत्या संख्येमुळे लॉजिंग वाढल्याचं बोललं जात आहे. त्र्यंबकेश्वर पोलिसांनी यावर नियंत्रण ठेवावं अशी मागणी स्थानिक नागरिकांमधून केली जाते. मात्र त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यातील काही पोलिसांचे लॉज चालकांशी अर्थपूर्ण हितसंबंध असल्याचं ग्रामस्थांचा आरोप आहे. तुषार ढेपले, nashik news, Trimbakeshwar.